बच्चू कडूंनी सत्ताधाऱ्यांना केलं लक्ष, सरकारला घरचा आहेर. मराठा आरक्षण आंदोलनात कधी मनोज जरांगे पाटील व सरकारमध्ये मध्यस्थी करताना जर कधी आंदोलकांच्या बाजूने मैदानात उतरलेले बच्चू कडू गेल्या काही काळापासून चर्चेत राहिलेत. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर अनेकदा बच्चू कडूंनी आपल्याच सरकारविरोधात ठाम भूमिका घेतली आहे. आता पुन्हा एकदा बच्चू कडू याच कारणामुळे चर्चेत आलेत. अहमदनगरमध्ये माध्यमांशी बोलताना बच्चू कडू यांनी सरकारच्या धोरणांवर टीका करत आपल्याला सत्तेतून बाहेर काढलं तरी त्याची पर्वा नाही अशी स्पष्ट भूमिका मांडली आहे. पंतप्रधान योजनेत दुजाभाव. बच्चू कडू यांनी यावेळी पंतप्रधान आवास योजनेत दुजाभाव केला जात असल्याचा आरोप केला. पंतप्रधान आवास योजनेत शहरासाठी अडीच लाख व मागेल त्याला घर दिलं जातं, पण तीच योजना गावात अटी घालून फक्त सव्वा लाखात दिली जाते. हा अपमान आहे. आम्ही अशा फाटक्या घराला मोदींचं पोस्टर लावलं, हा असा अन्याय का? आमची मतांची किंमत सारखीच आहे, असं बच्चू कडू म्हणाले. पटलं असेल तर ठेवा, नाहीतर. दरम्यान यावेळी बच्चू कडूंनी आपण राज्यात सरकारमध्ये असल्याचा आपल्याला काही फरक पडत नाही असं स्पष्ट केलंय. लोकशाहीत अशी विषमता निर्माण केली जात असेल तर ते आम्ही स्पष्टपणे मांडू, मग आम्हाला तुम्ही सत्तेतून बाहेर काढलं तरी चालेल. आम्ही काही त्याची पर्वा करत नाही. मी काही सत्तेत गेलो नव्हतो, त्यांचेच फोन मला आले होते, त्यामुळे मी त्याचा विचार करत नाही. आमचं दुःख स्पष्टपणे मांडण्याची आमची भूमिका आहे. बच्चू कडू असा आहे, पटत असेल तर ठेवा, नाहीतर नका ठेवू, अशा स्पष्ट शब्दात बच्चू कडूंनी त्यांची भूमिका मांडली.